नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. राज्यातील अनेक भागात गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव तालुका शिरूर येथील रणपिसे वस्तीवरील एका राहत्या घरी तेवीस वर्षीय नवविवाहितेचा दोरीने गळा आवळून व हाताला विजेचा शॉक देऊन अज्ञात व्यक्तीने खून केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. ही घटना काल दुपारी उघडकीस आली आहे. शीतल स्वप्नील रणपिसे, वय वर्ष एकवीस, राहणार रांजणगाव, तालुका शिरूर असे खून झालेल्या नवविवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी पती स्वप्नील शामराव रणपिसे, वय वर्ष सत्तावीस, राहणार रांजणगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी यवत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पौंडे येथील दत्तात्रेय रघुनाथ वागले यांची कन्या शीतल हिचा विवाह तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रांजणगाव सांडस येथील श्यामराव पांडुरंग रणपिसे यांचा मुलगा स्वप्नील याच्याशी झाला होता. शीतल हिचे पती स्वप्नील पिसे, सासू व माजी सरपंच शारदा शामराव रणपिसे हे शेतामध्ये गेले होते, तर सासरे शामराव रणपिसे हे कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. दरम्यान शीतल ही घरामध्ये एकटीच होती. दुपारी पती स्वप्नील घरी आले असता पत्नी शीतल ही घरामध्ये मृत अवस्थेत आढळली. अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणावरून तिचा गळा रंगाच्या दोरीने गळा आवळून व काळ्या रंगाच्या वायरने विजेचा करंट देत खून केला. काल दुपारी दीड ते दोनच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान शीतलचा खून कोणी आणि का केला याबाबत शिरूर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
Indian Times News.